चला तर मंडळी, कधी कधी मुलांच्या शाळेत बॅगलेस डे असतो, स्पेशल टिफिन द्यायचा असतो, मस्त अशी रेसिपी करूया. कुकरमध्ये तीन बटाटे उकडले, डब्यातच गाजर मटारसुद्धा उकडून घेतला. एक कप पोहे धुवून घेतले, चमचाभर पाणी घालून पाच दहा मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचे. गाजर मटार बटाटा जाड बारीक मॅश करायचे, कोथिंबीर चिरून घ्यायची. आता मसाले घालायचे, धनेपूड, जिरेपूड, लाल तिखट, चाट मसाला, मीठ घालायचं आणि हे भिजलेले पोहे घालायचे आणि हाताने छान असं मळून गोळा करायचा. पोह्यांमुळे या कटलेटमधला ओलसरपणा कमी होतो आणि व्हेज पोहा कटलेट खूप छान तयार होतात. डो तयार झाला, पाच मिनिटं बाजूला ठेवू. गव्हाच्या पिठात चिमूटभर मीठ घालून मध्यम अशी स्लरी करायची आणि बारीक शेवई मी चुरून घेतली, तुम्ही ब्रेड क्रम्ससुद्धा वापरू शकतात. तयार मिश्रणाचे लहान लहान कटलेट करायचे, नऊ ते दहा कटलेट होतात. तयार केलेल्या गव्हाच्या पिठाच्या स्लरीमध्ये डीप करायचे, ही खूप पातळ किंवा खूप घट्ट करायची नाही आणि या शेवईमध्ये कोट करून घेते. सगळे कटलेट तयार करून घेते. चांगल्या गरम तेलात लो मीडियम फ्लेमवर मस्त सोनेरी रंगावर तळायचे. मुलांना खूप आवडतात, ट्राय करा, चॅनलला सबस्क्राईब करा.